महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाचे सदस्य सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दौऱ्यावरती येत आहेत. सोमवार दिनांक 15 जुलैला जिल्ह्यातील उपविभागीय दंडाधिकारी व जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समितीच्या अधिकाऱ्यांसमवेत तिलोरी कुणबी जाती समूहांच्या संदर्भात बैठक होणार आहे. तसंच 1 जून 2023 ते 30 जून 2024 या कालावधीत इतर मागासवर्ग, विशेष मागासवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती या संवर्गास वितरित केलेली जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्रे यांचा आढावा, जिल्ह्यातील इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या अखत्यारीतील आश्रमशाळांचा आढावा, तिल्लोरी कुणबी जाती समूहांच्या प्रतिनिधींशी चर्चा व बैठक देखील संपन्न होणार आहे. या बैठका जिल्हाधिकारी कार्यालय सिंधुदुर्ग येथील सभागृहामध्ये होणार आहेत. या बैठकीनंतर सायंकाळी 4 वाजता आयोगाचे सदस्य रत्नागिरीकडे प्रयाण करणार आहेत. सिंधुदुर्ग जिल्हा विभागीय नियंत्रण राज्य परिवहन महामंडळ सिंधुदुर्ग विभाग नियंत्रक सावंतवाडी बसस्थानकात प्रवासी राजा दिनाच्या कार्यक्रमासाठी आले होते. यावेळी सावंतवाडी ST स्थानकाच्या व्यवस्था दुरवस्थेबाबत माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांच्या नेतृत्वाखाली प्रवाशांकडून त्यांना जाब विचारण्यात आला. सावंतवाडी बस स्थानकाच्या दुरवस्थेमुळे प्रवाशांच्या सहनशीलतेचा अंत झाला होता. आज प्रवासी राज्य दिनी राज्य परिवहन सिंधुदुर्ग जिल्हा विभाग नियंत्रक सावंतवाडीत आले असता त्यांना प्रवाशांनी घेरले. सावंतवाडी बसस्थानकाची पुरती दुरावस्था झाली आहे. प्रवाशांना नरकयातना सहन कराव्या लागत आहेत. याला जबाबदार कोण, असा जाब माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी विभाग नियंत्रकांना विचारला. तर स्थानिक आमदारांचं असलेलं दुर्लक्षच या परिस्थितीला कारणीभूत असल्याचा आरोप यावेळी त्यांनी केला. रविवार 7 जुलै रोजी माणगाव येथील निर्मला नदीत पुराच्या पाण्यामुळे वाहून गेलेले दत्ताराम भोई यांचा मृतदेह तब्बल 9 दिवसांनी पावशी येथे मिळाला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातील दत्ताराम लाडू भोई, राहणार माणगाव, तालुका कुडाळ, वर्षे 60, हे दिनांक 7 जुलैला नदीमध्ये वाहून गेले होते. त्यांचा मृतदेह 15 जुलैला पावशी शेलटेवाडी येथील वंगसा नदीमध्ये सापडला.